अहो पप्पा, किती मॉडर्न पोरगी आहे ती, आमचा जोडा शोभेल का? अरे वयाच्या तिशी नंतर ना जोडा नसतो बघायचा, जी आली तिच्या सोबत उरकून घ्यायचं. आणि तशी गरीब दिसते, फाटके कपडे घालून आले बिचारी. स्टाईल आहे ती, स्टाईल. ही अशी भंगरी स्टाईल. अहो पप्पा, मॉडर्न स्टाईल आहे ती. अहो तसं नाहीये, आम्हाला वाटलं तुमचा मुलगा इंजिनियर, त्याला जरा मॉडर्न मुलगी शोभेल म्हणून, नाही तर ती साधीच आहे एकदम.
तसं माझं खरं नाव डिंपल नाही, खरी आहे. आणि मी ही जीन्स पॅन्ट बिन्स पॅन्ट पहिल्यांदाच घातलं. तसं मी पैठणीच नेसते, ती पण पंडतची.
अरे वा, मग लग्नाचा बस्ता आपण पंडत पैठणी मधूनच करू येवल्याला. काय चालेल चालेल, चला जाऊयात बस्ता करायला. चला चला चला.
हा.
वा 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 वा, याला म्हणत्या पैठण्या. अहो पारंपरिक कलाकुसरीत गुंतलेले हात म्हणजे पंडत पैठणी. काय आहे की नाही गुलाबी साडी आणि मोरणीशी चाल. हा म्हणूनच आमचा लांडोर उभा राहिलाय ना. हे, तोंड बंद कर.
पप्पा, इथं कांजीवरम, सेमी पैठणी आणि प्युअर सिल्क सगळ्या व्हरायटीच्या सगळ्या पैठण्या मिळतात.
अगं घे पोरी घे, तुला जे पाहिजे ते घे, आज पैसे मी देणार आहे. <laughs> अहो नाही नाही, पैसे आम्ही देणार, आमची मुलगी. अहो नाही नाही, आमची होणारी सुनबाई आहे, पैसे मी देणार आहे. काय आकडू माणूस आहे हा. मला आकडू, मला सुक मोडलं लग्न. हा मोडलं लग्न. मला करायचं लग्न, मला लग्न करायचं, मला लग्न करायचंय. तीस वर्ष झाले, अजून किती थांबू मी.